मीरा भाईंदरपासून मुंबईपर्यंत हॉटेल व्यावसायिक रस्त्यावर उतरले आहेत. सरकारच्या चुकीच्या करवाढीविरोधात त्यांनी थेट बंदचा इशारा दिलाय. हॉटेल असोसिएशनचा थेट आरोप आहे की सरकारनं वेट कारमध्ये तब्बल 60% अमानवी वाढ केली आहे. त्यामुळे केवळ हॉटेल व्यवसायच नाही तर सामान्य ग्राहकांचंही आर्थिक गणित कोलमडणार आहे. ताटातलं अन्न महाग होणार आणि खिशावर अधिक भार येणार. इतकंच नव्हे तर दारूच्या लायसन्स फीमध्ये 15% वाढ म्हणजे लाखो रुपयांचा अतिरिक्त भार हॉटेल व्यावसायिकांच्या अंगावर येतोय. हॉटेल असोसिएशनचा इशारा स्पष्ट आहे, आता हा आमच्या जगण्या मरण्याचा प्रश्न आहे. जर सरकारनं ऐकलं नाही तर ते आपले परवाने थेट आबकारी विभागाला परत देतील आणि आंदोलन अधिक तीव्र करतील. त्यांनी शांततेने बंड पुकारलाय, पण सरकारने दुर्लक्ष केल्यास आम्ही कठोर निर्णय घेण्यास मागे पुढे पाहणार नाही, असा सज्जड इशारा दिलाय. आता प्रश्न असा आहे, सरकार ह्या संतप्त आवाजाकडे लक्ष देणार का?
हे शासनाने जे नवीन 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 अटी शर्ती नवीन तयार केलेल्या आहेत, त्या अटी शर्तीमुळं हॉटेल इंडस्ट्री तर धोक्यात आहेच. त्याच्यावरती सामान्य जे पब्लिक आहे, सामान्य पब्लिक पण परेशान आहे. त्या लोकांना कुणाला 5,000 पगार असतो, तर 5,000 पगारामध्ये तो 1,000 2,000 रुपये खर्च करत असतो. ते 2,000चे आता 4,000 होणार आहे, तो करणार कुठून? हे फक्त चाललं आहे, फक्त हे कुठेतरी योग्य नाही आहे. हे जे चाललेला विषय आहे तो शासनाने हॉटेलवाल्यांवरती आणि सामान्य पब्लिकवरती कुठलाही अन्याय करावा नाही, अशी आमची अपेक्षा आहे हॉटेलवाल्यांची. म्हणून आम्ही हा उद्याचा बंद पाळत आहे.
जर सरकारने तुमच्या मागण्या मान्य नाही केल्या तर तुम्ही काय करणार?
सरकारने जर मागण्या नाही मागल्या तर आम्ही आमचा हक्क मागण्याचा प्रयत्न करू सरकार.